नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
khelna मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 2-3 दिवसात दमदार पाऊस झाल्याने प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने युवा नेते माजी nagradhyksh Abdul Sameer Abdul Sattar यांच्या हस्ते खेळणा प्रकल्पात जलपूजन करण्यात आले. यंदा तालुक्यातील अंभई मंडळात सुरुवातीपासून दमदार पाऊस झाल्याने केळगाव प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. यामुळे खेळणा मध्यम प्रकल्पात पाण्याची आवक वाढली होती. रविवारी रात्री पुन्हा या परिसरात दमदार पाऊस झाल्याने प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. खेळणा प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्न मार्गी लागेल असे अब्दुल समीर यांनी म्हटले आहे. पालकमंत्री abdulsattar यांच्या निदर्शनाने मागील काळात खेळणातील बराचसा गाळ काढण्यात आला होता. खेळणातील जलसाठा वाढवा यासाठी मंत्री abdulsattar यांचा कायम प्रयत्न राहिलेला आहे. खेळणा धरणाची उंची वाढवण्याबाबतचा प्रस्ताव मंजुरी स्तरावर असल्याने युवा नेते अब्दुल समीर म्हणाले. खेळणा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यामुळे तालुक्यातील चिंचपूर, मांडणा, पालोद, मंगरूळ, दहेगाव, अन्वी, डोंगरगाव तर भोकरदन तालुक्यातील आव्हाना, सुभानपूर, मालखेडा येथील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. हा प्रकल्प ओव्हरफ्लो की आहेत. हा ओव्हरफ्लो की पिण्याच्या पाणी आरक्षित करून वरील गावातील शेतकऱ्यांना कॅनॉलद्वारे खरीपासह रब्बी हंगामासाठी पाणी दिले जाते. यामुळे परिसरातील विहिरींनाही फायदा होतो असल्याने यंदा रब्बीचे क्षेत्र वाढेल असा विश्वास अब्दुल समीर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नंदकिशोर सहारे, सतीश ताटे, शेख जावेद, माजी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, शिवसेना जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, नॅशनल सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, माजी उपनगराध्यक्ष संजय आरके, माजी नगरसेवक जितू आरके, राजू गौर, बबलू पठाण, रमेश पालोदकर आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.